Hi guys, good morning. Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आत्ताच आज लवकर उठलो आहे, कारण उठल्या उठल्या पहिला गाडी धुली. आज जायचं आहे ठाण्याला. का चाललो आहे ते पण तुम्हाला सांगतो. चाललो आहे आधार कार्ड काढायला. ठाण्यामध्ये कुठे जाणार आहे ते मी तुम्हाला दाखवतो तुम्हाला. परत तिकडनं आल्यानंतर आपल्याला आणखी एक ठिकाणी जायचं आहे, थोडंसं रामनवमीचं सामान आणण्यासाठी, डेकोरेशनचं. कुठं जाणार ते पण तुम्हाला दाखवणार. आपल्यासोबत असेच राहा. आता घेऊन नाश्ता करू आपण. चला, नाश्ता तर वगैरे झाला आपला मस्तपैकी. पाव आणले होते, चिकनचे खाल्ले आपण ते. चला आता <clears throat> जाऊ गाडीवर. पहिला आपण टाकू आपले कपडे इस्त्रीला भैयाजवळ तिथे, मग त्याच्यात निघू. <clears throat> गाडीवर गेलो, जाम गरम होत होता. दोन ट्रिप मारले कशा तरी. आता आलोय आपली इथं रामनवमीची तयारी चालू आहे इथं. ते बंटी भाऊची इथं आता इथं ते सर्व धुवायला घेतले त्यांनी, कारण आपल्याला जायचं आहे आता ठाण्याला जायचं होतं, तर ठाण्याला जायचं कॅन्सल केला. आपण आता जाऊ कुठे याला, आपण जायचं आता उल्हासनगरला. हे किती वाजता निघायचं रे? नमस्कार, आता आपण निघलोय जायला उल्हासनगरला. माझ्या सोबत बघा कोण आहे, यश आणि गौरव, दोघं जण आहे आपल्या बरोबर. आता आपण जाऊ तिकडे, आपल्याला जे सामान पाहिजे. उद्या रामनवमीची तयारी करतो आपण, रामनवमी जन्मोत्सवाची. चला तर आपण भेटू आता उल्हासनगरला गेल्यावरच. मी आता उल्हासनगरच्या मार्केटमध्ये फिरतो. मी दोन नंबर आहे उल्हासनगरचा, दोन नंबर आहे गजानन मार्केट. कपड्यांचा मार्केट पुढे आहे यांचा. सो मी, यश आणि गौरव आम्ही तिघे जण आहे. आमचा जवळजवळ अर्धी खरेदी झाली ना आपली, आमची अर्धी खरेदी झाली आता. आम्ही फक्त एक मंडपाचा कपडा राहिला आपला घ्यायचा, आणि तिथून फटाके घेतले, बलून घेतले, फुग्यांचे पॅकेट घेतलेत आणि रिबीन रोल घेतल्यात कागदाचे, आणि पताका घेतल्यात. बाकी काय राहिला असेल तो आपलीकडे बाकीचा सामान घेणार आहे मी. चला तोपर्यंत आपल्यासोबत असेच राहा. मी तुम्हाला दाखवतो मी पुढे कुठं कुठे जाणार ते. दुकानातून आता थोडा सामान घेतला आम्ही. हे बघा, जो थोडासा अजून पोहोचवता सामान तो पण घेतला. आपलं दुकान गाडी कुठं खाली आहे, आपण आवडा कुठे चालत झाल्या गाडी. मला वाटलं इथं बाजूला असं वाटलं. मी फक्त इथं सगळ्या बाईक दिसतात ना इकडे, हे बघा. मी बोलतो गाडी कुठे आहे, मग ते बोलतो खाली तिकडे आहे. ठीक आहे चला, आपला आता सामान घेऊन सगळा झाला. आता फक्त राहिला आपला मंडपाचा कपडा. तो मंडपाचा कपडा आपल्याला आता त्यांनी ॲड्रेस दिलेलं लोकेशन आपल्याला, ते लोकेशनवर जाऊन आपण घेऊ. चला भेटू आपण तुम्हाला त्या मंडपाच्या दुकानात, कपड्याच्या दुकानात. मंडपचा कपडा पण इथे गोडामधनं घेतला आपण. आता <clears throat> आपण इथून सरळ एका ठिकाणी कुठेतरी थांबू, एकदा शिकंजे सरबत पियाला, मग त्याच्यानंतर मग घरी जाऊ आपण. लय गरम होते.
एक पिला आताशी आम्ही दोन पिले झाले, तर तिसरा पण पिऊन जाणार आम्ही. जस्ट निघल्या तिकडच्या, कपडा बिपडा घेतला तो आपला. आता यशला आणि गौरवला पाठवले पाणी आणायला. हे समोरच्या दुकान हॉटेलमध्ये त्याला लागला थंड थंड पाणी आणतो बघ, तो घेऊन पाणी. तहान एवढी लागली ना थंड पाण्याची, सोक लागली एकदम. गरमच एवढा खतरनाक होतो ना गरम, अरे बापरे एकदम डेंजर गरम होता हल्ली. पाणी बघा थंडा किती घेतले आम्ही पियासाठी, ती बरा वाटतं पाणी पिल्यावर. असा गरम फिट होतं ना, गरम फिट आम्हाला, आई शपथ एकदम खतरनाक गरम होतं. यशला इजरा किती पाण्याचे बाटले पिले आम्ही, दोन तीन शिकंजी झाल्या आमच्या, आणि एक फ्रुटी बी तर मी ना पिती फ्रुटी, मला आवडेना म्हणून. आता पोहोचले आपले इथं शिलपाड्या नाक्याच्या आसपास. समोर आपला ब्रिज दिसेल नवीन हा, हे बघा समोर दिसतो ब्रिज आपला नवीन. काम चालू आहे एक साईडचं, एक साईड झाले रेडी. हे बघा वन साईड चालू आहे काम आणि वन साईड पूर्ण झाले. पण असा गरम होतं काय, देवाच्या कामासाठी आपण गेलतो ना म्हणून काय आपल्याला असा येणं आहे. टाइम झाला तरी पण थोडाफार, असा विशेष जास्त टाइम पण नव्हता झाला, म्हणजे कारण आम्हाला जी दुकानं भेटली ती पण अशी फटाफट भेटली ना, सामान पण जास्त इकडे तिकडे धावपळ करायची गरज नाही लागली ना यश आपल्याला. जागा या इकडच्या राईट साईडला एका दुकानात घुसलो, तिथं पताका भेटले, तर लेफ्ट साईडच्या दुकानामध्ये फुगे आणि ते रोल भेटले लावायचे. लगेच तिथंच बाजूतून लगेच त्या दुकानातून फटाके वगैरे पण घेतला, सगळा झाला. आता आले आपल्या शिलपाड्याला. आता इथून आपला राईट टर्न मारू आपण आपल्या सीधा घरी, थांबायला घरी सीधा. जस्ट आता साडेतीन झाल्या, पोचल्या घरा. लाईट झाले गुल, लाईट झाले गुल आता. इकडं बघा कुठं बसले ही. <laughs> डबल आल्या याच्याजवळ मोमोज न्यायला. त्यांना ताई त्यांना पण लय आवडलं याचा मोमोज, बोलतो मस्तच बनवतं, छान बनवतं. पण आज आपण मी चिकन घेणार आहे, मला व्हेज नाही खायचे आज, मी आज चिकन खाणार आहे त्याच्या त्याच्याजवळचे मोमोज. या तुम्हाला पण लागले ते इथं त्याच्याकडे.
जोडीनं आलो आम्ही आमच्या सासूरवाडीला. <laughs> इकडे बघा मामीचा आमच्या सगळ्या भाकरी उचलल्या, ताई पण भाकरी उचलतात बघा. हे बघा आमच्या पोरीला न्यायला आले आम्ही, आम्हाला पोरी वगैरे जमत ना. भाकरी दाखव इकडे बघा किती भाकरी उचलल्या बघा आमच्या सासूबाईंनी. बघा हे ताईंच्या पण भाकरी आहे इकडे, सासूबाईंच्या तिकडे आमच्या सासूबाई पण पुसतात बघा. कळले ना आपण. <laughs> इकडे बघा ही पोर बघा कशी, ही लोकांची पोर बघा. ऋतिक आणि मयुरेश हे दोघं पण पताका लावायचं काम करतात. बाकी काम आपला उद्या होणार आहे. इथं मंडप बिंडप साईडचा टाकायचा आहे तो पार्टिशन. हे बघा मस्त पताका बांधले त्यांनी एकदम जकास. ते दिवसा दिसेल तुम्हाला, मी दाखवीन आली पण दिसतात समजा असे. दुपारी आले आपण तीन वाजता, साडेतीन वाजले तिकडनं येता येता, जाम गरम होत होता.
घेतले.
इकडे बघा रात्रीचे खायला काय घेतले, आलू भुजा घेतले. आम्ही आज रिद्धीला घरी घेऊन आलोय. आता वाजल्यात मला वाटतं अकरा ना का, अकरा वाजल्यात. सो आजचा ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला सर्वांना गुड नाईट.
Good night.
चला बाय, उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये आपण भेटू पुन्हा.